हॅलो, मी Dr. Snehal, तुमची कार्डियक रिहॅब स्पेशलिस्ट. Stent घातल्यानंतर काय खावं हा प्रश्न प्रत्येक कार्डियक पेशंटला असतोच आणि हा प्रश्न बरोबर सुद्धा आहे, कारण जर आपल्याला काय खायचं हे माहीत नसेल तर आपली रिकव्हरी ही हळू होऊ शकते. कार्डियक पेशंट्सने angioplasty जनरली हलकंच खावं. त्यांनी तेलकट, तुपकट किंवा जास्त स्पायसी असं फूड घेऊ नये. भाज्या, फ्रुट्स म्हणजेच हाय फायबर असलेले जे काही फूड आयटम्स आहेत हे घेणं जास्त चांगलं. फळांमध्ये सुद्धा पपई घेणं हे खूप चांगलं. डायबिटीस असेल तर आपण थोडी फळं रिस्ट्रिक्ट करू शकतो, पण जर डायबिटीस नसेल तर आपण सगळीच फळं ही व्यवस्थित घेऊ शकतो. रिकव्हरीसाठी आपल्याला प्रोटीन रिच फूड घेणंही महत्त्वाचं असतं. स्प्राउट्स घेऊ शकतो, ओट्स, फ्लॅक्सीड्स ह्या सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. पण फक्त एवढंच लक्षात घ्यायचं असतं की इमिडिएटली म्हणजे एका आठवड्यातच हे सगळ्या गोष्टी लगेच चालू करायच्या नसतात. तर ह्या गोष्टी आपण खाऊ शकतो, पण हळूहळू आपल्या डायटिशियन्सच्या सल्ल्याने आपण ह्या गोष्टी सुरू करून घ्याव्या लागतात. बऱ्याचदा कार्डियक पेशंट्सना angioplasty नंतर कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होतो आणि म्हणूनच हे प्रोटीन रिच फूड जे आहे ते घेण्यासाठी आपल्याला आपल्या डायटिशियनचा सल्ला हा घ्यावा पाहिजे. त्यामुळे नीट खा आणि लवकर रिकवर व्हा. Thank you very much.